होय. एकदा काय झालं, कारण पहिले कसे होते साधू संत ज्ञानी योगी तपी. मी बाजूला जाऊन काही बोलणार नाही, मला येतंय देवाचं तेवढं, मला काही येत नाही दुसरं, मी शिकलेलीही नाही आणि खेड्याची पुन्हा काही भाषा तरी पहा ना माझी कशी ते, मला काहीच येत नाही. परंतु देवाची सेवा म्हणून नामस्मरण संत वाक्य आपल्याला तेवढंच नामस्मरण होतंय वयाच्या मानानं, म्हणून मी तुम्हाला सेवा सांगू लागले. आवडलं घ्या, नाही तर जागच्या जागी राहू द्या, माझ्याजवळ माझं राहू द्या, तुमच्याजवळ तुमचं राहू द्या, असं करा, असं सांगू लागलेले आहे. कारण असणारे कोण होते? एकनाथ महाराज. एकनाथ महाराज काय झालं की कार्यक्रम होते पहिले, एकमेकाला बोलावीत होते. कारण त्या अंबाजोगाईला एकमुखी दत्त आहे आणि आपले यांची इथं विष्णूची सेवा होती. कोणाची? एकनाथ महाराजाची. आणि त्यांची इथं एकमुखी दत्त होता, ते त्यांच्याबरोबर. कारण पहिले लोक सत्यवादी होते बा, सत्यवादी, खरंच सत्यवादी होते. कारण ते त्यांचे तर एकमुखी दत्त होता ना, गोसाई का काय त्यांचं नाव असं आहे, तर त्यांची इथं ते दत्त असणारे त्यांच्याबरोबर काय करतात, सोपट्या खेळत होता. एवढे अधिकारी होते लोक मागं, कारण संतच होते ते, देवच होते, सत्य होते असे म्हणून त्यांचा अधिकार होता. कारण संत होते, साधू होते, चांगले होते माणसं. कारण ते देशपांडे होते बाबा, काही साधे नव्हते ते. कारण त्यांचं नाव होतं असणारा काय नावाचं त्यांच्या, कारण त्यांना नाव दासुपंत, ते दासुपंत होते त्यांचे पहिले पूर्वी केव्हाची तरी गोष्ट आहे, म्हणजे एकनाथ महाराजांच्या काळातली. एकनाथ महाराज आले कुठं? अंबाजोगाईला. तर ते दासुपंत जे होते ना, ते दत्ताबरोबर सपट्या खेळत होते, दत्त महाराज त्यांच्याबरोबर खेळत होते. एवढे अधिकारी, किती असन अधिकार, साक्षांत जर परमात्मा त्यांच्याबरोबर खेळत होता तेव्हा किती अधिकार असन त्यांचा, असे असणार. तर एकनाथ महाराज आले, पण दत्त गुप्त झाले बघा. दत्त गुप्त झाले तर मग त्यांना थोडं दासुपंताला मोठेपणा आला. कारण ह्या पहा, तिळभर होय जरी अभिमान तो मेरू समान भार देवाशी. आणि ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने तीच पथ्य सांभाळावी. कारण गर्वाची पथ्य फार देवाला वरली, काही करावं देवाला देव करून घेईन, पण गर्व अजिबात देव करून घेत नाही आणि सहन करीत नाही. कारण त्यांना दासुपंताला काय झालं की पुन्हा थोडासा अभिमान झाला की माझ्याबरोबर दत्ताने गोष्टी सांगितल्या, माझ्याबरोबर सोकट्या खेळल्या दत्ताने, आम्ही बोललो, खेळायचं त्यांचे जसं माणसं खेळते तसे खेळले होते ते, असं दासुपंताला वाटलं. आणि एकनाथ महाराज आले की बंद केलं, म्हणजे त्यांना गुप्त झाले, बोलले नाही, भेट दिली नाही, असं यांना अभिमान झाला.
आता अभिमान झाला म्हणजे अभिमान काय असतो, कवर असतो अभिमान, थोड्या दिवसात असतो. मग असा अभिमान झाल्यावर मग थोडे दिवस झाले, पुन्हा त्यांनी आले, पण त्यांनी आमंत्रण दिलं होतं की आमची इथं आता असे ह्या तारखेला ह्या ह्या मिथीला आमच्या इकडे कार्यक्रम, तुम्ही या. दासोपंताला. दासोपंताची मोठी पासोळी म्हणून ग्रंथ आहे बघा, पण तिला श्राप झाला म्हणून वाचित नाही. तर आपल्या भागातले ते आपले काही लांबचे नाहीत, आपण तिकडलेच आहेत म्हणून सांगते. कारण काही असलं तर माणसाने थोडं तरी सांभाळून करावं लागतं. कारण गर्वाचं घर फार खाली पहिल्यापासून म्हणतात ते. त्यांच्या त्या पासोडी म्हणून गावा ग्रंथ केला आहे ना, त्यांना श्राप झाला आहे म्हणून ती वाचित नाही. तर दासोपंतांनी पासोळी नावाचा ग्रंथ केला होता एक. असा असणारा वासू द्या. मग आता दत्त महाराज गुप्त झाले, आले, त्यांनाही पाणी वगैरे काय असतं ते पहिल्यासारखं आपलं चहा पाणी त्यांचं झालं. त्यावर चहा नव्हता बरं का, मी म्हणले पण असे असणारा त्यांचा झाला. पण त्यांना अभिमान झाला आणि यांनाही वाटलं की कसं काय दत्त महाराज झाले, थोडं त्यांनाही वाईट वाटलं एकनाथ महाराजा. पण वाटलं, पण एकनाथ महाराज होते ते काय दुसरे होते का कोणी तुमच्या आमच्यासारखे, काही बोलले नाहीत. म्हणजे आमचे ते अशा अशा याला म्हणजे कार्यक्रम आहे, तुम्ही कार्यक्रमाला आमच्याकडे या. आता हे दोघांचंही झालं, यांना काय झालं की वाटलं आणि त्यांना गर्व झाला. कोणाला? दासोपंताला. दासोपंताला गर्व फार झाला. मग आता पुन्हा बोलावलं, मग कार्यक्रमाकरता पुन्हा आले. कोण? दासोपंत पैठणच्या ठिकाणी आले. थोडक्यात थोडकं सांगते, कारण या मोठ्या मोठ्या कहाण्या झालेल्या आहेत किंवा अशा. कारण ते असणारे दासोपंत आले तिथं, तर असणारे दत्त महाराज तिथं दारामध्ये त्रिशूळ घेऊन उभे राहिले. दासोपंत गारच पडले. म्हणजे कसं काय तुम्ही इथं? म्हणले मी इथं संताच्या दारात उभा असतो. म्हणले एकनाथ महाराजांच्या दारात मी उभा आहे, अशी मला आज मला काम आहे म्हणजे त्यांचं संतांचं काम करावं लागतं म्हणजे, कारण संतांचंच मी काम करीत असतो. दासोपंताला आश्चर्य वाटलं. दासोपंत वाड्यात गेले, पाणी गिनी पेले, पण वेगळंच वाटलं की अरे गड्या आपला गर्व काही कामाचा नाही. आज त्यांच्या दारात उभा ठाकला ह्यो आणि माझ्याबरोबर तो सपट्या हे आपलं चुकलं. त्यांच्या त्यांच्या मनाला उप्रती वाटली, परंतु वाटली उप्रती तरी म्हणून कुठं दाखवीत असतो, कारण अपमान मनाला सांगावा लागतो आणि मान जगाला सांगावा लागतो. अशी दासोपंताला आणि एकनाथ महाराजांना मग त्या ठिकाणी आजही एकनाथ महाराजाच्या घरी दाराला त्रिशूळ घेऊन दत्त महाराज उभे आहेत, मोठे मोठे फोटो आहेत काढलेले, आजही तुम्ही जाऊन पहा. जिथं रांजण आहे तर त्या रांजणामध्ये एक रांजणाजवळ एक मोठा दत्ताचा फोटो काढलेला आहे. कारण त्यांचे दत्त महाराज गुरु आहेत, गुरुचे असण्यासारखे त्यांचे तर दत्त महाराज काम करतील. त्यांच्या वंश पडपडा असं असं सांगण्यात येतं आहे की आमचे तर असं आहे. असे असणारे एवढे संत, एवढे साधू, एवढे महात्मे, पण त्यांच्यासुद्धा अशा कहाण्या.
असे असणारे एवढे हे झालेले आहे. काय झालेलं आहे? कारण मोठे मोठे इतिहास घडून बसलेले आहे. कुठं पाहिले तुम्ही इतिहास? पोथ्याने इथं कुठं पाहायचे? पाहावे पुराणे विचारून. पुराण राहिलं नाही आता, ते काही वाचित नाही जास्त, पण अंतरामी तरी वाचल्याशिवाय काय करणारे माणसाला वाचावंच लागते. असे असणारे या ठिकाणी पूर्ण विराम. गोपाल कृष्ण.